बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील वडील लखोजीराजे जाधव व आई म्हाळसाराणी यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. इसवी सन 1605 मध्ये जिजाऊंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. छत्रपती शिवराय अवघे 14 वर्षाचे असताना शहाजीराजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागिरी सुपूर्द केली. जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईवर येऊन पडली. कुशल अधिकाऱ्यांसोबत राजमाता आऊसाहेब पुण्यात दाखल झाल्या. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या अत्याचारामुळे पुण्याची अवस्था भीषण झाली होती. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी नेटाने पुणे शहराचा विकास केला. स्थानिक लोकांना अभय दिलं. जिजाऊंनी शिवरायांना रामायण आणि महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी राजा होता. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कारामुळे शिवराजे घडले. जिजाऊंनी शिवरायांना नुसत्याच गोष्टी सांगितल्या नाही, तर सदरेवर आपल्या बरोबर घेऊन राजकारणाचे धडे देखील गिरवले. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकताना जिजाऊंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शासन देण्याचे बाळकडू जिजाबाईंनी शिवरायांना बालपणातच दिले. महाराज साहेब शहाजी राजांची कैदेतून सुटका, अफजल खानाचा वध, आग्र्याहून सुटका अशा अनेक महत्त्वाच्या प्रसंगात ही माऊली शिवरायांच्या पाठीशी ठाम आणि भक्कमपणे उभी राहिली. शिवरायांच्या सर्व स्वाऱ्या, लढाया याचा तपशील जिजाबाई स्वतः ठेवत. त्यांच्या खलबतात, न्यायनिवाड्यात, सल्लामसलतीत जिजाऊ आऊसाहेब स्वतः भाग घेत. जिजाऊ आऊसाहेबांनी 6 जून 1674ला या मातीवर अन्याय करणाऱ्या मुघलांच्या छाताडावर हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज रोवून या रयतेचा वाली शिवबाराजेंचा राज्याभिषेक केला आणि सह्याद्रीच्या सह्य कपारीवर स्वराज्याचं देखणं स्वप्न प्रत्यक्षात कोरलं. स्त्री सम मातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व असा चारही गुणांचा संगम जिच्या ठाई होता, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंनी इसवी सन 1674ला या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मी Jitesh Wangekar. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.